विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमांना अभिवादन करून मी dhirajkumar janrao sir आपले मनोगत व्यक्त करीत आहे. संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, आरक्षणाचे जनक डॉक्टर बाबासाहेबांना परदेशात शिक्षण घेण्यासाठी मुंबईतील घरी जाऊन मदत करणारे राजर्षी शाहू महाराज, बडोद्याचे राजा सयाजीराव गायकवाड, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, न्यायासाठी, हक्कासाठी, स्वराज्यासाठी लढणारे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राजमाता जिजाबाई, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मिसाईल मॅन भारताचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam, doctor बाबासाहेबांनी ज्यांना गुरु मानले असे संत कबीर, पाण्यापासून निवाऱ्यापर्यंत, शिक्षणापासून माणूस म्हणून जगण्यापर्यंत शिकवणारे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले, बाबासाहेबांची सावली ती नऊ कोटी दिन दुबळ्या जनतेची माऊली बनलेली माता रमाई, माता अहिल्या, भारतीय राज्यघटना लिहून जगावर प्रभाव पाडणारे विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या आचारांना, विचारांना वंदन, बुद्धीला नमन, गाजलेल्या लेखणीला सप्रेम मानाचा जय भीम करून मी dhirajkumar janrao sir doctor Babasaheb Ambedkar यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आपल्या समोर विचार व्यक्त करीत आहे. डॉक्टर बाबासाहेबांचा जन्म लष्करी छावणीत चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महूगावी रामजी सुभेदार व माता भीमाई यांच्या पोटी झाला. बाबासाहेब लहानपणापासूनच हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. वर्गाचे बाहेर बसून सुद्धा फळा न दिसताही गुरुजींच्या शब्दाकडे व आवाजाकडे लक्ष देऊन शिकणारे जगातील महान व्यक्तिमत्व होते. भीमराव लहान असताना आलेले अनुभव, झालेले संस्कार, घडलेल्या घडामोडी या पुढील जीवनाची वाटचाल निश्चित करतात. लहानपणी शाळेत असताना वर्गाच्या बाहेर बसले, पाणी पिण्यास न मिळणे, सर्वात बुद्धिमान असूनही फळ्यावर गणित सोडवण्यास गेल्यावर फळ्याच्या मागील डब्यांना विटाळ होतो म्हणून इतर मुलांनी डबे बाजूला करणे. भीमाबाई या आपल्या आईबरोबर बाजारात गेल्यानंतर दुरूनच दुकानदाराने कपडे टाकून देणे, वडिलांना भेटायला गेल्यावर बैलगाडीवाल्याने अस्पृश्य म्हणून नकार देणे, डबल भाडे दिल्यास तयार होणे, अशा कित्येक घटनांनी बाबासाहेबांना घेरले. त्यात गरिबीचे चटके वेगळेच. या सर्वांवर मात करायला हजारो वर्षाची गुलामी, मक्तेदारी, भेदाभेद नष्ट करायला महामानव डॉक्टर भीमराव जन्मास आले. डॉक्टर भीमराव म्हणतात, शंभर वर्ष शेळी मेंढी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस पॅन्थर वाघ बनून जगा. गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही.
महाड येथील चवदार तळे सत्याग्रह हा वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी युगपुरुष महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली पाच हजार लोक स्वतः पायी येऊन यशस्वी करून इतिहासात पाण्यासाठी पाण्याला स्पर्श करता यावा, पाणी पिता यावे यासाठी झाला. पायी येणाऱ्या हजारो अनुयायांना बाबासाहेबांनी अगोदरच सांगितले होते, महाड येथे जेवण्याची व्यवस्था केलेली आहे, परंतु सोबत कांबळी म्हणजेच गोंगडी, भाकरी, ताट, तांब्या तीन दिवस मुक्कामाच्या तयारीने या बाबासाहेबांच्या हाकेला ओ देणारे अनुयायी होते. कारण पुढे चालणारे समतेच्या व न्यायाच्या समान हक्काच्या वाटेवर घेऊन जाणारे महानायक डॉक्टर भीमराव होते. महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह करून तुम्ही तहानलेल्या लोकांचा तृष्णा झालात, तुम्ही तहानलेल्या लोकांचा तृष्णा झालात. म्हणून एका कवीने म्हटल्याप्रमाणे चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारत देशाला दिलेली महान देणगी म्हणजेच भारताचे संविधान होय. भारताचे संविधान हे भारताचा सर्वोच्च कायदा आहे. आम्ही भारताचे लोक या वाक्याने सुरुवात करावी म्हणून आंबेडकर आग्रही होते, परंतु अनेकांचा विरोध असतानाही डॉक्टर बाबासाहेबांच्या बाजूने बहुमत मिळालं आणि आम्ही भारताचे लोक या वाक्याने आपल्या संविधानाची सुरुवात झाली. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय यावर आधारित संविधान आहे. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस संविधान लिहिण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब यांनी करून जगातील मोठे लोकशाही संविधान राष्ट्र निर्माण केले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ते आज पंच्याहत्तर वर्ष होऊनही लोकशाही मार्गाने भारत देशाची यशस्वी वाटचाल संपूर्ण विश्वाला अव्वल स्थानी आहे. शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हे बाबासाहेबांचे प्रेरणादायी वाक्य प्रत्येकाने नेहमी लक्षात ठेवूनच वाटचाल करायला हवे. डॉक्टर भीमरावांना the symbol of knowledge म्हणून जगात ओळखले जाते. त्यांच्याकडे एक नाही, दोन नाही अशा बत्तीस डिग्र्या होत्या. M A, P H D, M S C, D S C, barrister, L L B, D Litt एकापेक्षा एक डिग्र्या अतिशय कष्टाने मिळवल्या. आठ वर्षाचा अभ्यासक्रम दोन वर्ष तीन महिन्यात पूर्ण केला.
पुस्तक हे बाबासाहेबांचे मस्तक होते, पुस्तक हे बाबासाहेबांचे मस्तक होते, ते संपूर्ण मस्तक कोणाचेही हस्तक नव्हते. म्हणून त्यांच्या समोर सारे जग नतमस्तक होते, सारे जग नतमस्तक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय स्त्रियांच्या हक्काचा जाहीरनामा हिंदू कोड बिल मधून मांडला. हिंदू कोड बिल हे एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एकावन्न काळात चार वर्ष एक महिना सव्वीस दिवसात पूर्ण केले. हिंदू कोड बिल स्त्रियांच्या हक्काचे संरक्षणाचे कवच आहे. <clears throat> स्त्री ही माणूस आहे, ती पुरुषांपेक्षा काखनभर श्रेष्ठ आहे असे महात्मा फुले म्हणतात. ती वंशाचा दिवा आहे, ती प्रत्येकाची पहिली शिक्षिका आहे, संस्काराची शिदोरी आहे. स्त्री शिकली देशाची प्रगती होते हे फुले दाम्पत्याने ओळखून अठराशे अठ्ठेचाळीस साली स्त्रियांसाठी पहिली शाळा काढून शिक्षण देऊन शहाणे केले. त्यांच्या हक्काचा जाहीरनामा हिंदू कोड बिल मधून डॉक्टर बाबासाहेबांनी मांडून संरक्षण दिले. हिंदू कोड बिल मान्य न झाल्याने बाबासाहेबांनी आपल्या कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. आज आपण एकशे चौतीसवी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना त्यांचे भारतातील महान कार्य डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. डॉक्टर बाबासाहेब हे कोण्या एका जातीचे किंवा कोण्या एका धर्माचे नाहीत, समस्त भारतीयांचे आहेत. संपूर्ण भारत देशातील जनतेचे ते बाबासाहेब आहेत, उद्धारकर्ते आहेत, संविधानाचे निर्माते आहेत, आधुनिक भारताचे राष्ट्र निर्माते आहेत. आजपर्यंत लाखो गीते, रचना, कविता, गाणी बाबासाहेबांवर लिहिली व गायली गेली. देशातच व नव्हे तर जगात सर्वत्र पुतळे बांधले गेले. संपूर्ण जगात जयंती साजरी केली जाते ती फक्त महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची. म्हणूनच तर जोपर्यंत या पृथ्वी तलावर सूर्य, चंद्र, तारे आहेत तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेबांची जयंती होतच राहणार. त्यांचे विचार व महान कार्य जिवंत राहणार. शिवरायांनी तयार केली स्वातंत्र्याची, शिवरायांनी तयार केली स्वराज्याची बळकट भक्कम नाती. डॉक्टर बाबासाहेबांनी दिले स्वातंत्र्य, समता, बंधुताचे संविधान हाती. भारतीय संविधानाप्रमाणे देश माझा चालतोय, म्हणून जगात भारतीय लोकांना मान मोठा मिळतोय, भारतीय लोकांना मान मोठा मिळतोय. जय भीम, नमो बुद्धाय.